70 रुपये कॅरेट अशा प्रकारचा जळगाव भरता माल पाहू शकता. 270, 270 रुपये कॅरेट जळगाव भरता अशा प्रकारचा माल पाहू शकता. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुसरी व्हरायटी चालेल. 406, 406 रुपये कॅरेट. 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 450, 450 रुपये कॅरेट. 40, 340 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भेंडी 340, 340 रुपये कॅरेट. 10 रुपये. 600, 600 रुपये कॅरेट. 364 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 364, 364 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची 364 रुपये कॅरेट. शिमला पंढरपुरी मिरची पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 400 रुपये कॅरेट पंढरपुरी मिरची, शिमला मिरची 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 400 रुपये कॅरेट शिमला मिरची. 451 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पॅलेटिंग व्हेरायटी मिरची 451, 451 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची 451 रुपये कॅरेट.
गाडी कुठे तुमची?
माल पाहू शकता. शिमला मिरची 500, 500 रुपये कॅरेट, 500 रुपये कॅरेट, 500 रुपये कॅरेट. ही 341 गेली, 341 पिकाडोर. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 341 रुपये कॅरेट पिकाडोर मिरची, 341 रुपये कॅरेट. 230 रुपये कॅरेट अशा प्रकारचे भरता वांगे पाहू शकता मित्रांनो. 230, 230 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे 230 रुपये कॅरेट, 230 रुपये कॅरेट. 351 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 351, 351 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 351 रुपये कॅरेट, 351 रुपये कॅरेट.
351. 451 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 451, 451 रुपये कॅरेट अशा प्रकारचा. माऊली नमस्कार, किती कॅरेट आणले होते आज?
आज कॅरेट होते 76.
चार. काय भाव गेले? 451.
451 रुपये.
चांगले, बरे गेले. चला, चांगले गेले. 451 रुपये कॅरेट. किती तोडा या?
हा थोडा सव्वा तोडा.
सहावा. धन्यवाद. 451 रुपये कॅरेट. 230 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 230, 230 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 230, 230 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे 230 रुपये कॅरेट.
यांना पुढे आणायचं 18 करा.
287 गेले दादा हे.
काय म्हणतो हे का?
हे 287.
हा, 280 90 हा.
87 पॉईंट.
287 रुपये.
287 रुपये कॅरेट लांबडी वांगे.
8 तारीखला.
287 रुपये कॅरेट. करा 2300ला 8 कॅरेट. जो भाव होईल तो कॅरेटचा भाव आहे. 2300ला 287. कमांडर आहे ना? 311 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 311, 311 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे 311 रुपये कॅरेट. 70 रुपये कॅरेट अशा प्रकारचा जळगाव भरता माल पाहू शकता मित्रांनो. 270, 270 रुपये कॅरेट जळगाव भरता अशा प्रकारचा माल पाहू शकता. 270 रुपये कॅरेट. 120 रुपये कॅरेट. 120 गेलं का हो? 120 रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 120 रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे. 120 रुपये कॅरेट. 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे 100, 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे झालेले आहे. 100 रुपये कॅरेट. आजचे लाल वांग्याचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. अशा प्रकारचा माल झालेला आहे. 140 रुपये कॅरेट लाल वांगे माल पाहू शकता. 140 रुपये कॅरेट, 15 किलो भरती प्लस. 182 रुपये कॅरेट, 182 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 182 रुपये कॅरेट.
290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 290, 290 रुपये कॅरेट काकडी. 290, 290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी. 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रेणुका व्हेरायटी काकडी 320 रुपये कॅरेट. नाही माऊली, किती कॅरेट आणले होते आज काकडी?
आज काकडी 44 कॅरेट होती.
कोणती? आकांक्षा व्हेरायटी.
हा, आकांक्षा.
आकांक्षा म्हणजे कशामध्ये येते?
ही नेत्र कंपनीची.
नेत्रा कंपनीची. काय भाव गेली आज?
आज 385 गेली.
385 रुपये कॅरेट, 20 किलो भरती, 385 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
तुमचा व्हिडिओ पाहतो बरं का मी.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
सोनगिरी, सिन्नर.
तालुका? धन्यवाद. आकांक्षा नाही का, नेत्रा कंपनीची, 385 रुपये कॅरेट. आणि कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
सोनगिरी, सोनगिरी.
परत पुढची चक्कर केव्हा
परवाच्या दिवशी.
भरेल का? धन्यवाद. 20 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर काकडी 420, 420 रुपये कॅरेट. 420, 420 सागर व्हेरायटी. कोणाला गेली? 445 रुपये कॅरेट अशा प्रकारचा लालू, 445 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 445 रुपये कॅरेट.
आशिष. सोने.
सागर काकडी
लेबल ना.
600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 600 रुपये कॅरेट, 600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी. 205 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 205, 205 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 205, 205 रुपये कॅरेट. हे किती? 310 रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी. दादा, किती तोडा या?
हा, शेवटचा थोडा.
शेवटचा आहे. चला बरं गेलं. 310 रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी, शेवटचा तोडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 14 किलो भरती, 340 रुपये. धरा एक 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 धरा. 340, 340 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 340, 340 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. Russian variety.
रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 360, 360 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले 360, 360 रुपये कॅरेट कारले. 6 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भूषण व्हेरायटी कारले 406, 406 रुपये कॅरेट. 240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 240, 240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 240 रुपये कॅरेट. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा
नाही नाही, घ्यायचं.
250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल 450, 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलकी 450 रुपये कॅरेट.
हो रणधीर शेठ, माणसं बोलवा ना लवकर.
375 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडका 375 रुपये कॅरेट, 375 रुपये कॅरेट दोडका.
माणसं बोलवा.
370 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडका 370. सेठ नमस्कार.
हा नमस्ते, बोला.
370 गेला ना हे पाच?
हा.
एक जरा कमी गेले.
ये 300 किती? 20 गेला, 20.
20, 320 आणि 370. सोरट आहे का?
हो, दोडक्याला असे अपेक्षित असे बाजारच भेटा ना.
हा ना, सोरट आहे का?
हा.
सोरट.
सोरट नाही आहे, नागा आहे.
नागा व्हेरायटी आहे.
हा.
धन्यवाद दादा. 370 रुपये कॅरेट नागा व्हेरायटी. धन्यवाद. 110 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. या झाले 110 रुपये वजन.
त्याच्यावर कमी झालं, हास कमी गेला ना, 120च गेला ना.
कोणती व्हेरायटी?
ही
150 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
ते 85 कोणता आपण तो इथं खाली गेला ना, तो 85.
40, 340 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भेंडी 340, 340 रुपये कॅरेट, 10 किलो भरती. 600, 600 रुपये कॅरेट.
6 रुपये.
6 रुपये.